बाकी आम्ही काल बघितलं सर, काही नेते तुरु तुरु एकटेच जात होते आणि पत्नी वनवासातच सर. आपण आमच्यासाठी आदर्श आहात की आपण प्रत्येक ठिकाणी महिलांना सोबत घेतलं, त्याचं पॉलिटिकल टूल किट करण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला आनंद आहे सर. बाई म्हणून तर मला खूप जास्त आनंद आहे, कारण प्रभू श्रीराम एकवचनी, एकबाणी, एकपत्नी अशी त्यांची व्यक्तिरेखा जी आम्ही रामायणामध्ये अनुभवलेली आहे आणि त्या प्रभू श्रीरामाचे खरे सच्चे अनुयायी आपण शोभता ते याच्यासाठी सर मी बाई म्हणून आपले विशेष आभार मानले पाहिजे. या महाराष्ट्रात, या भारतात अर्धी लोकसंख्या, 50% लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे आणि प्रभू श्रीराम एकपत्नी, एकवचनी, एकबाणी होते. सर, काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात, सगळे रिच्युअल्स पार पाडले आणि आपण अत्यंत सन्मानाने महिला म्हणून आमच्या वहिनींचे अधिकार कुठेही डावलले नाही. आमच्या वहिनींना ते सगळे अधिकार आपण दिले. बाकी आम्ही काल बघितलं सर, काही नेते तुरु तुरु एकटेच जात होते आणि पत्नी वनवासातच सर. वाईट वाटत होतं सर, एवढ्या गुढ्या उभ्या केल्या आणि पत्नी सोबत नाही, पण आपण तसं केलं नाही सर. आपण आमच्यासाठी आदर्श आहात की आपण प्रत्येक ठिकाणी महिलांना सोबत घेतलं म्हणजेच आपण महिला शक्तीचा सन्मान करणारे आहात आणि या दृष्टिकोनातून आम्हा सगळ्या महिलांच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आदर्श प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आहात. सर, मी असं म्हटलं की रामायणामध्ये प्रभू श्रीरामांची जी व्यक्तिरेखा आहे ती एकवचनी सुद्धा आहे, दिलेलं वचन पाळणारी. काल ज्यांनी प्राणप्रतिष्ठेचा सोहळा एक टूल, प्रचाराचं टूल किट सारखा केला, त्यांना मुळात एकवचनी असणं कळलंच नाही. ते आशिष कुरेशी, सॉरी शेलार आहे वाटतं ते, हा तर ते आशिष शेलार आणि असून असे खूप सारे लोक ते असं म्हणाले की अरे अरे आमचा नेता, यांना हे कळलंच नाही. अरे एकवचनी होते रे प्रभू श्रीराम, एकवचनी होते. ह्यांचा नेता 72 तासाच्या आत विसरून जातो, 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप कुणावर केला आणि त्याला परत घेतो सोबत. कसले एकवचनी? ते आमचे देवा भाऊ इकडे एकवचनी एकवचनी म्हणतात आणि ते सांगतात राष्ट्रवादीशी युती नाही, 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 आपा धर्म नाही, शास्त्र धर्म नाही, कधीही नाही. आणि पहाट दुपारी दोन दोनदा लव्ह मॅरेज करतात, पळून जाऊ जाऊ लव्ह मॅरेज करतात. हे कसले लव्ह? म्हणजे एकवचनी असण्याची व्याख्या काय असावी यांची? सर, आम्हाला ही गोष्ट आवर्जून यासाठी सांगावी लागते, कारण काल प्रभू श्रीरामाचे टूल किट ज्यांनी केले त्यांना विसर पडला की तुम्ही श्रीराम आले आणले असं कितीही म्हणालात तरी तुम्ही रामराज्य आणू शकणार आहात का? रामराज्य आणणं जास्त गरजेचं आहे. आणि रामराज्याची संकल्पना महात्मा गांधींनी सांगितली होती, ती फार महत्वाची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.